नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्रात लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी 3000 रुपये लाभ देण्याचे नियोजन आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. चला तर मग पाहूया या योजनेचे फायदे काय काय आहेत व या योजनेसाठी लाभार्थी कोण कोण असणार आहेत. त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंत्रिमंडळ निर्णयात काय काय मुद्दे आहेत ते आता आपण पाहूया. दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील असल्याचं सांगितलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देण्यात येणार आहे. यामध्ये पहिला मुद्दा, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता आहे. दुसरा मुद्दा की 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. तसेच ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्रांद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच आरोग्य विभागांमार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थींना 3000 रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल. तसेच या योजनेसाठी एकूण 480 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे 5 फेब्रुवारी 2024च्या मंत्रिमंडळ निर्णयात अशा प्रकारचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या योजनेचा GR लवकरच जाहीर होईल, त्यावेळेस आपण त्या GRची संपूर्ण माहिती घेणार आहोत.